नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कट्ट्यावर जातलो. कट्ट्यार कशा जातलो त्या व्हिडिओमध्ये बघाच तुम्ही. तर आता तयारी करूक जाऊया. आपली तयारी तर झालेली आहे आणि बाहेर सगळेजण रेडी आहेत.
कोण कसं
आई आहे सरा मिलिंद. तर आपण कट्ट्यावर जातलो ना?
चावी.
दादा आणि पुढे गेले, मी आणि आई जातलो. पण जाऊया आता. आता आपण आपल्या ठिकाणावरून पोचलो. तर आज दत्त जयंती हा, तर आपण दत्त मंदिरात दिलो. आता वरती जाऊचा आपण,
खूप वरती
आपण जाऊया.
काय नाही.
नाही बॉटल लागतं आपणाक. आता वरती जाऊचा डोंगर चढान. बघू शकता, खूप लोक असत आहे. आवाज तर येता जवळ वाटतं आपण आता पोचतलो. तरी खूप चलाचा लागला. जाऊया आता, जा बघूया.
फायनली एकदा आपला गेट दिसता. गेट पर्यंत तरी इलो.
आपण येऊन तर पोचलो. दर्शनासाठी मोठी रांग लागलेली आहे.
माननीय पप्पू हॅलो, माननीय पप्पू वराडकर, पप्पू वराडकर साहेब, जरा 2 मिनिटं.
आपण आता महाप्रसादात बसलो. मिलिंदा गर्दी पण बघू शकता. आपला दर्शन तर घेऊन झालेला, आता आपण घरी निघतलो. तर मिलिंद आता शूज घालता. आता बघूया येताना किती वेळ लागलो तर माहीत हा, जाताना जीव काढीत जाऊया. तर बघूया, दादाने सगळे पुढे निघाले. आता जाणं ना असं भियाता एकटो जा खाली.
भियाता ना, रस्ते माहित नाही. चुकाक झाला तर गायच्या घरी जाऊ शकता.
जाऊया हळू चलत.
बावडी दाखवतो मग.
हो, आता बावडी बघू जातलो. चला, आता बावडी बघूया जाऊ. विहीर सांगू होतो ते दाखवते आता तुमका. पाणी बघू शकता कितक्या. सगळेजण आता जातात, पण पण जाऊया त्यांच्यासोबत. चलो चला.
तर म्हणजे आता आमचो परतीचो प्रवास चालू झालेलो आहे. आणि आता आम्ही इलो त्या रोडान, थोडेसर एक रोड हा.
मिलिंद ब्लॉग चालू आहे मिलिंदचो.
शॉर्टकट नाही नेत.
आता जाऊया हळू चलत. आपण जाताना एका मठात जातलो. आई आणि येतात चलत. अजून बराच लांब जायचा, खाली पाय दुखतात. जाताना आज मठात दाखवते तुमका. जाऊया चलत. आपण खाली येऊन तो पोचलो. आई आणि येतात. आपली गाडी थंयसर हा. आता जाऊया, आता मठाचं दाखवते तुमका. आपण आता निघालो, आता जाऊया मठाकडे. आता आपण आता येलो,
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊ.
दिगंबर श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त.
आपला इकडचा पण दर्शन घेऊन झाला. आता आपण डायरेक्ट घरात जातलो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या भावी भक्तजनांनो, आता थोड्याच वेळात कीर्तनाला सुरुवात होत आहे.
तर आपण जाऊया घरात. आता घराकडे जाऊन भेटूया.
या या.
तर आता आपण घराकडे येलो, आता जरा आराम करूया. सगळेजण बसलेत. पाय दुखलेत खूप आज आणि लय डोंगर चढायचो लागलो. आता भेटूया थोडा वेळ. आता व्हिडिओ शेवट करतोय. तर मी बोललेले व्हिडिओत की आपण दत्त मंदिरात जातलो, तर आपण दत्त मंदिरात नाही जात होतो, आपण मठात गेलेलो. तर थंयसर दत्त जयंतीचा कार्यक्रम होतो. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा.